नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चार देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मायदेशी परतले. व्यापार, गुंतवणूक, दहशतवादासंबंधी विविध करारांवर स्वाक्षऱ्या. लंडनमध्ये दहशतवादी हल्ल्याच्या दोन घटना, एक ठार, अनेक जखमी. शेतकऱ्यांचे प्रश्न गांभीर्याने सोडवण्याची गरज असून कर्जमाफी आणि स्वामीनाथन आयोगाविषयी निर्णय लवकरात लवकर घ्यावा, शरद पवार यांचं प्रतिपादन. चॅम्पियन्स चषक स्पर्धेत पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत पाकिस्तान यांच्यात आज लढत. आणि औरंगाबाद, उस्मानाबाद, अमरावती आणि बुलढाण्यात जोरदार पावसाला सुरुवात, तर राज्यात इतरत्रही मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. नमस्कार, बातम्या विस्ताराने. जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्सचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मध्यरात्री मायदेशी पोहोचले. पंतप्रधानांच्या या दौऱ्यात देशांशी विविध महत्त्वाचे करार करण्यात आले. यावेळी त्यांनी व्यापार, गुंतवणूक, दहशतवाद, पर्यावरण बदल अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर या राष्ट्रांच्या प्रमुखांशी चर्चा केली. तसंच त्यांनी रशियात सेंट पीटर्सबर्ग आंतरराष्ट्रीय वित्तमंत्र्यांच्या परिषदेलाही संबोधित केलं. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या आमंत्रणानुसार फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रेन या वर्षअखेर भारत दौऱ्यावर येणार आहेत. अज्ञात व्यक्तीने पादचाऱ्यांवर भरधाव वेगाने आणलेली कार आणि त्यापाठोपाठ घडलेल्या भोसकण्याच्या दोन घटनांनी लंडन शहर हादरून गेलं. हे हल्ले दहशतवादी हल्ले समजले जात असल्याचं पंतप्रधान तेरेसा मे यांनी म्हटलं आहे. या घटनात एक जण ठार तर अनेक जण जखमी झाले आहेत. पहिली वाहनाची घटना लंडन पुलावर तर भोसकण्याची घटना नजीकच्या बाजार भागात घडली. त्यानंतर या भागात गोळीबाराचे आवाजही ऐकू आल्याचं पोलिसांनी सांगितलं. या दोन्ही घटनांमधील हल्लेखोरांचा तपास सुरू आहे. घटनेनंतर लंडन पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार गंभीर नसून याबाबत सरकारचं राजकारण सुरू आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला. रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. शेतकऱ्यांचे प्रश्न गांभीर्याने सोडवण्याची गरज असून कर्जमाफी आणि स्वामीनाथन आयोगाविषयी लवकरात लवकर निर्णय घ्यावा असंही ते म्हणाले. आघाडी सरकारच्या काळात अल्पभूधारक आणि अन्य शेतकरी असा भेदभाव न करता ज्याप्रमाणे सरसकट कर्जमाफी दिली होती त्याचप्रमाणे आताही द्यावी असं पवार म्हणाले. शेतकरी संघटनांमध्ये सरकारने फूट पाडली तरीही शेतकऱ्यांनी कोणाच्याही पाठिंब्याशिवाय अभूतपूर्व आंदोलन केलं असं सांगत सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार करून सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त केली. राज्यातल्या शेतकऱ्यांची एकजूट मोडण्याचं काम राज्य सरकार करत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा संताप अधिक उफाळून येईल. हे सर्व वेळीच थांबवण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी असं माजी अर्थमंत्री जयंत पाटील यांनी काल सांगलीत आयोजित पत्रकार परिषदेत म्हटलंय. शेतकऱ्यांनी स्वतःच्या हिमतीवर हा संप केला असून काँग्रेस आणि राष्ट्रवादीने संपाला फूस लावलेली नाही असंही पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलं.
दिलदारपणाने मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी शंभर टक्के आज घोषित करावी, विजेच्या दरातली वाढ केलेली आहे ती पूर्णपणाने मागे घ्यावी आणि दुधाचे दर वाढवण्यासाठी ठामपणाने दोन रुपये, चार रुपये, पाच रुपये जे काय ठरेल ती सबसिडी देण्याचा निर्णय घ्यावा. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आणखीन वेठीला धरू नये.
दरम्यान राज्यातल्या शेतकरी संपाची पुढील रणनीती ठरवण्यासाठी आठ जूनला नाशिक इथे बैठक होणार आहे. या बैठकीत खासदार राजू शेट्टी, रघुनाथ पाटील, कॉम्रेड अशोक ढवळे यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. याशिवाय पस्तीस शेतकरी आणि कामगार संघटनांचे प्रतिनिधीही सहभागी होणार आहेत. Making of development India Modi fest या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या तीन वर्षांच्या यशस्वी कामगिरीची माहिती देणाऱ्या उत्सवाचा प्रारंभ काल भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यालय मुंबई इथे झाला. मोदी सरकारच्या कामांची माहिती देणाऱ्या फिरत्या प्रदर्शनाचा रथ, भीम ॲपची माहिती देऊन तो डाउनलोड करण्यात प्रोत्साहन देण्यासाठीचा रथ आणि माननीय मोदी यांच्या ॲप्लिकेशनची माहिती देऊन ते डाउनलोड करण्यास प्रोत्साहन देणारा रथ अशा तीन रथांचं उद्घाटन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्याचे गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार, प्रवीण दरेकर, मुंबई भाजपा सरचिटणीस सुनील राणे, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मोदी फेस्टच्या माध्यमातून केंद्र सरकारने देशाच्या इतिहासामध्ये केलेली सर्वात उत्तम कामं ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं या मागचा हेतू आहेच, पण बरोबरीने केंद्र सरकारला सामान्य माणसाच्या सूचना, केंद्र सरकारला सामान्य माणसाचं म्हणणं पोहोचवण्यासाठीची योजना सुद्धा मोदी फेस्टमध्ये आहे. मुद्रा योजना ते सामान्य युवकाला रोजगार निर्मितीच्या कार्यक्रमापर्यंत, बेटी बचाव बेटी पढाओमधून महिलांच्या सन्मानापासून दलित पीडित माणसाला जॉब क्रिएशन करून देणाऱ्या स्टार्टअप स्टँडअप इंडियापर्यंतच्या सर्व योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचा कार्यक्रम आहे.
भाजपचे ज्येष्ठ नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी दीर्घकाळ संघर्ष केलेल्या बीड परळी रेल्वे मार्गाचं भूमिपूजन काल केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते परळी इथून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आलं.
मोदींचं असणारं धोरण त्या अनुसरून आम्ही देखील घोषणा केली आहे, रेल बढे देश बढे. रेल वाढली तरच देशाची प्रगती होईल आणि त्यासाठी केलेल्या कामाला सुरुवात करण्यासाठी आज मराठवाड्यातल्या अनेक गोष्टी, मग त्या नांदेडमध्ये असो, थोडंसं पश्चिमाच्या पुढे अहमदनगरमध्ये असो, परळीला असो, सोलापूरमध्ये असो, अनेक ठिकाणी मराठवाडा आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये नवीन नवीन योजनांची सुरुवात केली जाते. काही दिवसापूर्वी विदर्भामध्ये नागपूरमध्ये आम्ही जवळजवळ वीस नवीन परियोजनांची सुरुवात केली. लवकरच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आम्ही अकरा तारखेला मुख्यमंत्री आम्ही जाणार आहोत, तिकडे आम्ही काम करतो.
दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाच्या विविध कामांचं उद्घाटनही यावेळी प्रभू यांच्या हस्ते झालं. याचवेळी जालना नागरसोल जालना या गाडीच्या साईनगर शिर्डीपर्यंत विस्तारीकरणाचा शुभारंभही करण्यात आला. ही गाडी आठवड्यातून तीन दिवस धावणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश भाजपचे अध्यक्ष रावसाहेब दानवे, महिला बालविकास आणि ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे उपस्थित होत्या. नांदेड ते पुणे द्विसाप्ताहिक एक्सप्रेस गाडीच्या वाढवलेल्या सहा डब्यांचं लोकार्पणही करण्यात आलं. औरंगाबाद ते साईनगर शिर्डी या विशेष रेल्वे सेवेचा शुभारंभही काल झाला. देशात स्वच्छतेत तिसऱ्या स्थानी राहिलेल्या अहमदनगरच्या रेल्वे स्थानकावरील सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा काल व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आला. यावेळी अहमदनगर रेल्वे स्थानकावर भाजपचे खासदार दिलीप गांधी उपस्थित होते. मागील तीन वर्षात रेल्वे खात्यासाठी तीन लाख चाळीस हजार कोटींची गुंतवणूक केंद्र सरकारने केली असून त्याचा मोठा फायदा महाराष्ट्राला झाला असल्याचं प्रभू यांनी मराठवाड्यात बोलताना सांगितलं. मराठवाड्याला दक्षिण मध्य रेल्वेला जोडण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचंही ते म्हणाले.
समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत आरोग्य सुविधा पोचाव्यात यासाठी सरकार वचनबद्ध आहे, असं आश्वासन केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी दिलं आहे. विश्व कल्याण आरोग्य केंद्राच्या रौप्य महोत्सवानिमित्त काल मुंबईत गीते यांच्या हस्ते सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. जेनेरिक औषधांच्या प्रचारासाठी सरकार देशभर केंद्र उभारणार असून विश्वकल्याण आरोग्य केंद्राने याकरता सहकार्य करावं असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पाण्याच्या वापराविषयी समाजात सजगता निर्माण करण्याच्या दृष्टीने पाणी परिषदेतून मिळणाऱ्या ज्ञानाचा उपयोग व्हावा आणि त्यातून जलदूत निर्माण व्हावेत असं आवाहन महसूल मंत्री आणि जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. जळगाव इथे उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात आयोजित पाणी परिषद आणि स्वच्छ भारत अभियानाचं उद्घाटन काल पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी उपस्थित सरपंच, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि कृषी सेवकांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. प्रत्येक गावाने पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होऊन पीक पद्धतीत बदल करावा आणि शेतीचं उत्पन्न वाढवावं असं पाटील म्हणाले. या कार्यक्रमाला जलतज्ञ राजेंद्र सिंग, जलसिंचन आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर माधवराव चितळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. राज्य शासनाचं जलयुक्त शिवार अभियान राज्याला निश्चितच दुष्काळ मुक्तीकडे नेणारं आहे, मात्र त्यासाठी जलसाक्षरता आवश्यक आहे असं राजेंद्र सिंग यांनी सांगितलं. तर वैचारिकदृष्ट्या जलयुक्त होण्यासाठी शालेय शिक्षणापासून विद्यापीठापर्यंत पाणी या विषयावर अभ्यासक्रम राबवणं आवश्यक आहे असं मत माधवराव चितळे यांनी यावेळी व्यक्त केलं. बाटू अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाने औद्योगिक क्षेत्राची गरज ओळखून विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक अभ्यासक्रम तयार केले आहेत, अशी माहिती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विकास गायकर यांनी दिली आहे. ते काल सोलापूर इथे वार्ताहरांशी बोलत होते. या अभ्यासक्रमांमध्ये तांत्रिक कौशल्यासह व्यक्तिमत्व विकासावरही भर देण्यात आला असल्याचं ते म्हणाले. ई लर्निंग, सुटसुटीत परीक्षा पद्धत आणि गतिमान निकाल प्रणाली हे बाटूचं मुख्य उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातल्या लोणेरे इथे अभियांत्रिकी, औषध निर्मितीशास्त्र आणि कॅटरिंग महाविद्यालयासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाची निर्मिती करण्यात आली आहे. स्वतंत्र वैद्यकीय विद्यापीठाच्या निर्मितीनंतर अभियांत्रिकी महाविद्यालयासाठी स्वतंत्र विद्यापीठाची मागणी अनेक वर्षांपासून होत होती. त्यानुसार आता अभियांत्रिकी महाविद्यालयांना बाटूशी संलग्नित होता येणार आहे.
मुंबईच्या होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्राच्या टाटा मूलभूत संशोधन संस्था आणि रसायनशास्त्र अध्यापक संघटनेच्या वतीने आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडसाठी तयारी आणि निवड शिबिराचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात हवामान बदलाचं आव्हान नॅनो तंत्रज्ञानाच्या मदतीने पेलता येऊ शकेल का या विषयावर डॉक्टर विवेक पोलशेट्टीवार यांचं व्याख्यान झालं. प्राध्यापक के सुब्रमण्यम, डॉक्टर अंकुश गुप्ता, प्राध्यापक डी सी डेका, प्राध्यापक अन्वेष मुजुमदार यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. यावेळी रसायनशास्त्र आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाडसाठी भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पथकाची निवड करण्यात आली. यामध्ये ध्येय संकल्प गांधी, आयरीन घोष, प्रणव रामकृष्णन, वरुणतेज चौधरी, धनेकुला यांचा समावेश आहे. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या चॅम्पियन्स चषक स्पर्धेतला आज महत्त्वाचा सामना गतविजेता भारत आणि पारंपरिक स्पर्धक पाकिस्तान दरम्यान होणार आहे. त्यामुळे हॅमिंगबर्ग इथे होणाऱ्या बर्मिंगहॅम इथे होणाऱ्या या सामन्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. विश्वचषक स्पर्धेत भारताने कधीही पराभव पत्करलेला नाही, मात्र चॅम्पियन्स चषक स्पर्धेतल्या तीनपैकी दोन सामन्यात पाकिस्तानने विजय मिळवलेला आहे. दरम्यान स्पर्धेतल्या ब गटात काल दक्षिण आफ्रिकेने श्रीलंकेचा शहाण्णव धावांनी पराभव केला. ओव्हन इथे झालेल्या या सामन्यात दक्षिण आफ्रिकेने तीनशे धावांचं लक्ष्य दिलं असताना श्रीलंकेचा डाव दोनशे तीन धावात आटपला. दक्षिण आफ्रिकेतर्फे हाशिम आमलाने एकशे तीन तर ड्युप्लेसिसने पंच्याहत्तर धावा केल्या. नैऋत्य मोसमी पावसाची वाटचाल बंगालच्या उपसागरात अपेक्षेप्रमाणे सुरू असून राज्यात पावसाचं आगमन आता दोन दिवसात होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यात पावसासोबत वीज कोसळण्याच्या दोन घटनांमध्ये चार जण दगावले. नांदेड तालुक्यात नायगाव तालुक्यात पहिली घटना घडली तर दुसरी बीडमधल्या म्हसळापूर इथे झाली. अकोल्यातही रात्री पावसाच्या हलक्या सरी पडल्या. उस्मानाबाद इथे वादळी वारे आणि ढगांचा कडकडाटासह पाऊस झाला. तसंच पंढरपूरमध्येही जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. बुलढाण्यात विजांच्या कडकडाटासह काल पावसाने हजेरी लावली. लातूर जिल्ह्यात रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. बीड जिल्ह्यातही पावसाचं आगमन झालंय. औरंगाबाद इथे मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात, अक्कलकोट जिल्ह्यातही जोरदार पावसाचं आगमन झालंय. मुंबई उपनगरात काही ठिकाणी हलक्या सरी पडल्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. चार देशांचा दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मायदेशी परतले. व्यापार, गुंतवणूक, दहशतवादासंबंधी विविध करारांवर स्वाक्षऱ्या. लंडनमध्ये दहशतवादी हल्ल्याच्या दोन घटना, एक ठार, अनेक जखमी.
शेतकऱ्यांचे प्रश्न गांभीर्याने सोडवण्याची गरज असून कर्जमाफी आणि स्वामीनाथन आयोगाविषयी निर्णय लवकर घ्यावा, शरद पवार यांचं प्रतिपादन. चॅम्पियन्स चषक स्पर्धेत पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत पाकिस्तान यांच्यात आज लढत. आणि औरंगाबाद, उस्मानाबाद, अमरावती आणि बुलढाण्यात जोरदार पावसाला सुरुवात, तर राज्यात इतरत्रही मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.